कुरुंदवाड शहर व ग्रामीण पत्रकार संघाचा मुरगुड पत्रकार हल्ल्याच्या निषेधार्थ पोलीस ठाण्यावर मोर्चा. माजी नगराध्यक्ष जमादार यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्यासमोर पत्रकारांचा आक्रोश. मुरगुड येथील सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहर व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निदर्शनं करत त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आलं. शहर व परिसरातील पत्रकार मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले होते. मुरगुड येथील सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी गुरुवारी 9 तारखेला दैनिक सकाळमधून बातमी प्रसिद्ध केली होती. त्या बातमीची माजी नगराध्यक्ष जमादार यांचा काहीही संबंध नसताना पत्रकार तिराळे मंदिर चौकात दुचाकीवरून जात असताना त्यांना अडवून बातमी का छापली असं जाब विचारत शिवीगाळ केली. त्यावेळी त्यांचे चालक व एका कार्यकर्त्यांनी त्यांना धरून ठेवलं आणि त्यांच्या श्रीमुखात भडकावली. या घटनेचा राज्यभर पत्रकारातून पडसाद उमटले असून जमादार यांचा सर्वत्र निषेध होतोय. येथील कुरुंदवाड शहर श्रमिक व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आज सकाळी शिवतीर्थ जवळ सर्व पत्रकार एकत्र आले. तेथून जमादार यांच्या निषेधाच्या घोषणा देत मोर्चा आणि पोलीस ठाण्यावर आले. यावेळी राजगोंडा पाटील, मिलिंद देशपांडे, संजय सुतार, रवींद्र केसरकर, सुनील संकपाळ, रमेश सुतार आदींनी आपल्या मनोगतातून माजी नगराध्यक्ष जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी बातमी छापल्याच्या रागातून पत्रकारास मारहाण केल्याचं कृत्य निंदनीय असून जिल्हा पोलीस प्रमुखांनी गुंड प्रवृत्तीचे राजेखान जमादार आणि त्यांच्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांवर पत्रकार मारहाण कायद्यांतर्गत कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी विनोद पाटील, नंदकुमार सुतार, अख्तर मकानदार, सुनील संकपाळ, भूपाल मुगळे, विजय सूर्यवंशी, अंकुश पाटील, दगडू कांबळे, अनिल केळीपाळे, महादेव शहापुरे, इसाक नदाफ, मुना नदाफ, शहानवाज अफराज, युनुस लाडखान, गणेश पाखरे, दिगंबर कदम, बाबा सोमोरे, संदीप इंगळे, संजय कोकणे, उत्तम भोई, दिलीप कोळी, संतोष तारळे, मेहताब चंदुरे, संजय गायकवाड, कुणाल कांबळे, रमेश मिठारे, राहुल चौगुले, युवराज पाटील, मुस्तक अपराध, जमीर पठाण आदी ग्रामीण पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अख्तर मकानदार, अब्दुल्ला.
तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारा हा पत्रकार या ठिकाणी विविध बातम्या जनतेपर्यंत पोहोचवत असतो आणि असे असताना काही राजकीय पुढारी त्यांना दबाव तंत्राखाली आणून मारहाण वगैरे करणे असा प्रकार या ठिकाणी वारंवार घडत आहे. त्यामुळं या ठिकाणी राजेखान जमादार या नेत्यावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संताप पत्रकार व्यक्त करत आहेत. त्यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. जर कडक कारवाई होत नसेल तर प्रशासन दबावाखाली आहे असा त्याचा अर्थ होतोय आणि त्यामुळं जर हे जर कारवाई कडक होणार नसेल किंवा कारवाईसाठी टाळाटाळ होणार असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण पत्रकार हे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय या ठिकाणी सुद्धा हा मोर्चा जाणार आहे आणि त्याचबरोबर त्यांचे जे नेते मंडळी असतील त्यांच्या घरावरती सुद्धा पत्रकारांचा
आणि ह्या राजेखान जमादारला मोकांतर्गत कारवाई करायला लावल्याशिवाय पत्रकार गप्प बसणार नाहीत आणि स्वस्थ बसणार नाहीत. हे पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी. याचबरोबर ते एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्या पक्षाचं महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विकासरत्न एकनाथ शिंदे म्हटलं जातंय. त्यांना जर जरा पण जर का पत्रकारांच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली असेल तर थोडीशी जाण ठेवून त्यांनी त्यांना त्या पदावरून हकालपट्टी करावी अशी आमची एकनाथ शिंदे यांच्याकडेही मागणी आहे. गृह खातं देखील त्यांच्याकडेच आहे. त्यांच्याकडे गृह खातं असल्यामुळं त्यांनी आपला आणि तुपला हे न करता त्या राजेखान जमादार यांच्यावरती कडक आणि कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी मान्य न झाल्यास कोल्हापुरातून येणारा आदेश आम्ही मानून कुरुंदवाड शहरातून, ग्रामीण भागातून, खिद्रापूरपासून ते शिरदवाडपर्यंत, कुरुंदवाडपासून ते घोसरवाडपर्यंत, गणेशवाडीपर्यंत, शेडशाळ उरवाडपर्यंतची सर्व पत्रकार एकत्रित येऊन या ठिकाणी निदर्शने केल्याशिवाय आणि त्या राजेखान जमादारला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. इतकंच या ठिकाणी मी सांगतो. अरे या राजेखान जमादारचं करायचं काय? अरे या राजेखान जमादारचं करायचं काय?